नमस्कार, मी सारंग भटुरकर, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चापडोह. आज Amruta Khanderao मॅडम आमच्या इथे आल्या, त्या निमित्तानं त्यांना सांगायला आनंद होतो आहे की नुकतंच आमच्या शाळेतल्या माजी विद्यार्थ्यांनी, जो याच गावातला रहिवासी आहे, त्यांनी आपलं LLB पूर्ण केलं. दुसरा आमचा एक विद्यार्थी आहे, त्यांनी यावर्षी आपलं इंजिनिअरिंग पूर्ण केलं सिव्हिलमध्ये आणि तिसऱ्या विद्यार्थ्यांनी यावेळेस पहिल्याच राऊंडमध्ये कम्प्युटर सायन्सला ॲडमिशन घेतलेली आहे. आमच्या शाळेतून गेलेले हे विद्यार्थी आपापल्या क्षेत्रात अशी नेत्रदीपक प्रगती करत आहेत, हे बघून आम्हाला अतिशय आनंद होतो आणि आम्ही काम केल्याचं कुठंतरी सार्थक झालं असं आम्हाला वाटतं. धन्यवाद.
सर, जिल्हा परिषद शाळा आहे आपली आणि आपले विद्यार्थी मोठ्या मोठ्या पदावर जात आहेत आणि अनेक पालकांना वाटतं की जिल्हा परिषदेत शाळेत आपली मुलं टाकायची नाही. तुम्ही काय सांगाल मला?
जिल्हा परिषद शाळा ही सर्व दृष्टीनं परिपूर्ण अशी शाळा असते. उच्च प्रशिक्षित शिक्षक, सर्व साधन सुविधा उपलब्ध असतात. त्यानंतर अद्ययावत असा शासनाने मान्य केलेला अभ्यासक्रम असतो आणि विद्यार्थी हा चतुरस्त्र सर्व क्षेत्रात त्याचे कौशल्य कसे विकसित होतील या दृष्टीने इथे जाणीवपूर्वक प्रयत्न केले जातात. सोबतच मूल्य शिक्षणावरही इथं फार चांगला भर दिला जातो. तर यातून जो विद्यार्थी घडतो तो खरोखर एक माणूस म्हणून घडतो आणि त्या जडणघडणीतून अतिशय उज्ज्वल असं भविष्य विद्यार्थी साकार करू शकतो. आजच्या समाजामध्ये बघितलं असताना खाजगी क्षेत्रामध्ये जो वाढलेला खर्च आहे शिक्षणावर, त्यामुळं पालकांची आर्थिक परिस्थिती दोलनामय होऊन जाते. परंतु जिल्हा परिषद शाळा अशी आहे की जिथे मोफत प्रवेश, मोफत पाठ्यपुस्तके, मोफत दोन गणवेश, मोफत बूट आणि मोजे, त्याचबरोबर रोज सकस असा आहारसुद्धा विद्यार्थ्यांना दिला जातो. तर शारीरिक, मानसिक, बौद्धिक, मानसिक या सगळ्या जडणघडणी करण्यासाठी जिल्हा परिषद शाळा ही अतिशय महत्त्वाची ठरते. म्हणून माझं असं म्हणणं आहे की पालकांनी इतर शाळेचा विचार न करता मुलाच्या सर्वांगीण विकासासाठी जिल्हा परिषद शाळेचाच विचार करायला हवा.
सर, मला एक सांगा की तुम्ही शाळेसाठी आजपर्यंत काय काय सोयी सुविधा केल्या? पाणी, खिचडी ह्या सगळ्यासाठी तुमच्या शाळेमध्ये मला अनेक अत्याधुनिक सुविधा दिसतात, हे तुम्ही कसं शक्य केलं?
आमच्या इथे पोषण आहार जो शिजवला जातो तो अतिशय स्वच्छ आणि नीटनेटका असा असतो आणि त्याच्यामध्ये विविधतासुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर असते. पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत तर RO water purifier लावलेला आहे आणि तो अखंड आमचा सुरू आहे.
नाही, हे कसं लावलं तुम्ही?
आम्ही आमच्या शाळेची जी मागणी असते ती विद्यांजली पोर्टलवर टाकतो. त्यातून काही कंपन्या CSRमधून आम्हाला मदत करतात किंवा स्थानिक प्रशासन जसे ग्रामपंचायत वगैरे त्यांच्याहीकडे आम्ही मागणी नोंदवतो आणि त्यांच्या निधीमधून ते आमच्या शाळेची पूर्तता करतात. नुकतंच यावर्षी अतिशय सुंदर अशी रंगरंगोटी आमच्या ग्रामपंचायतनी आमच्या शाळेला करून दिलेली आहे की जेणेकरून शाळा बघितल्या क्षणी मुलं आनंदून जातात. त्याचबरोबर आता नुकतंच वॉल कंपाऊंडचं कामसुद्धा सुरू झालेलं आहे. तर वृक्षारोपणसुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीनं केलं आहे. तर शाळेचा संपूर्ण परिसर हा रमणीय होईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. स्वच्छता वगैरेचे धडे आम्ही मुलांना पहिल्या वर्गापासूनच देतो. त्यामुळं मुलंच आमचे स्वच्छतेच्या बाबतीत जागरूक असतात आणि स्वच्छतेच्या, पर्यावरणाच्या प्रत्येक उपक्रमामध्ये सहभागी होतात आणि प्रत्येक उपक्रम आम्ही इथे साजरा करतो.
धन्यवाद सर.